तालुका हर्सुल हिवाळी गावातील ही मुलं गावातल्या अगदी छोट्याशा शाळेत शिकून देखील दोघंही हाताने रायटिंग करतायत, तेही एक मराठी आणि एक इंग्लिश. अरे बापरे, हीच खरी शिकण्याची जिद्द. पण दुर्दैवाने यांची शाळा फक्त नववीपर्यंतच. त्यातल्या त्यात घरची परिस्थितीही नाजूक, त्यामुळे यांच्याकडे सगळ्या गोष्टीही अवेलेबल नाहीत. पण म्हणतात ना, एकमेका सहाय्य करो अवघे धरू सुपंथ, या उक्तीप्रमाणे आपल्या नाशिकच्या हास्य क्लबच्या ज्या वयस्कर तरुणी आहेत त्यांनी या शाळेला, या विद्यार्थ्यांना भेट दिली. एवढंच नव्हे तर त्यांनी विद्यार्थ्यांचे हे गूढ ज्ञान जगासमोर आणण्याचा प्रयत्न देखील केला. त्याचप्रमाणे त्यांनी शाळेला विद्यार्थ्यांना कामात येईल असे साहित्य देखील गिफ्ट दिले. हे गिफ्ट देऊन किंवा अशा प्रकारे भेट देऊन त्यांनी माणुसकीचा जणू काही पायाच रोवला आहे. या हास्य क्लबचं कौतुक करावं तितकं कमीच, कारण हास्य क्लबच्याद्वारे त्या स्वतःचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य ठीक ठेवतातच, पण अशा प्रकारे इतरांना मदत करून आपल्या नवीन पिढीला एक नवीन शिकवणही देतात. त्यामुळे हास्य क्लबच्या वयस्कर तरुणींचं खूप खूप धन्यवाद. या हुशार विद्यार्थ्यांसाठी आणि हास्य क्लबच्या या वयस्कर तरुणींसाठी एक लाईक तर झालाच पाहिजे.